रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विदर्भाचे अध्यक्ष साहेबांनी, जिल्हा समन्वयक, दुसरे जिल्हा समन्वयक दामोदरजी शर्मा, नवनियुक्त जिल्हाचार्य डॉक्टर बारोडे सर, शिंगणे सर, आपले साथी आहेत
नरोटे साहेब, सुखदेवराव.
नोकर भरत्या तात्पुरत्या चालू आहे काही विभागात, त्याला नियोजन विभाग, अर्थ विभाग, सामान्य प्रशासन विभाग आणि ज्या खात्याची नोकरी त्यांची स्पेशल परवानगी घेऊन भरती चालू आहे. दोन लाख एकोणसाठ हजारामध्ये एकोणपन्नास हजार जागा या केवळ पोलीस विभागाच्या आहेत, ज्यांच्याकडे जीविताचं आणि मालमत्तेचं नागरिकाचं रक्षण करायची जबाबदारी आहे. वीस हजार भरायला परवानगी आहे, एकोणतीस हजार अजून जागा रिक्त आहे. आणि हे चित्र आहे. एका बाजूला हा असंतोष आहे की ते काम करतायत पण पगार मिळत नाही, ते काम करतात पण सरकार त्यांचं अनुदान देत नाही, मानधन देत नाही, अशी स्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला हा बेरोजगारांचा जो काही लोंढा आहे, त्यांना काम नाही मिळालं तर आपल्याकडे सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असणारा नक्षलवाद आहे, त्याकडे लो तो युवकांचा लोंढा जातोय. आणि या म्हणून सगळं विचार मंथन होऊन यांना त्या तऱ्हेने आपण मानसिकदृष्ट्या तयार करायचं की आत्महत्या आत्महत्या काही हा यातला मार्ग नाही. टिळकांनी जसं म्हटलं होतं की प्रसंगीही ज्याचे नीतिमत्व ढळत नाही तो खरा नीतिमान, त्या दृष्टीने एक मनावर बिंबवून पुढे जावं. दुसरं आम्हाला हे सांगायचं आहे की जर हे चौदा साली विदर्भाचं राज्य झालं असतं तर उत्पन्न होतं एक्केचाळीस हजार पाचशे दहा कोटी. वीस टक्के सरांनी, खांदेवाले सरांनी प्रति विधानसभेत अर्थसंकल्प मांडताना वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही तरी खर्च होता एक्केचाळीस हजार चारशे कोटी. चौदा पंधराला हे राज्य झालं असतं तर एकशे दहा कोटी रुपये सिल्कीचं झालं असतं. जर हे राज्य सतरा अठराला झालं असतं तर त्या प्रतिविधानसभेत त्यांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, पण विदर्भाचं उत्पन्न सगळ्या मार्गात झालं होतं चौपन्न हजार चाळीस कोटी. न नवे कर लावता वीस टक्के विजेचे दर कमी केल्यावर खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी. सोळा सतरा अठराला हे राज्य झालं असतं तर हे सोळाशे साठ कोटी रुपये सिल्कीचं झालं असतं. आज महाराष्ट्राची अवस्था पगार द्यायची नाही, वर्षभराचा खर्च भागवायची नाही, कारण उत्पन्न सगळ्या मार्गाचं महाराष्ट्राचं पाच लाख साठ हजार कोटी आहे महसुली उत्पन्न, वर्षभराच्या खर्चाला लागतात सहा लाख साठ सहा हजार कोटी, पंचेचाळीस हजार कोटींनी अर्थसंकल्प त्रुटीचा आहे आणि कर्जाचा डोंगर सात लाख ब्याऐंशी हजार कोटीचा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सिंचनाचा अनुशेष भरून निघत नाही, साठ हजार कोटीचा, पंधरा हजार कोटीचा इतर यातला भरून निघू शकत नाही. सरकारकडे काही वाचलं नाही. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचाही प्रश्न आहे.
नक्षलवाद नियंत्रित करायचा प्रश्न आहे, कुपोषण नियंत्रित करायचा प्रश्न आहे, सोशो इकॉनॉमिक प्रश्न असणारा नक्षलवादाला हे करायचा, कमी झालेले लोकप्रतिनिधी वाढवायचे आहेत. आणि या सगळ्या दृष्टीने म्हणून सगळं विचार मंथन केलं तर विदर्भातल्या युवकांसाठी, विदर्भातल्या नागरिकांसाठी, आया बहिणींसाठी इथल्या माणसाला माणूस म्हणून सन्मानाने आणि सुखाने जगता यायचं असेल तर विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच उत्तर आहे. हे या मेळाव्यात सहभागी होणाऱ्या सगळ्या घटकांना त्यांचं नैराश्य दूर करून त्यांना आत्महत्येला पासून परावृत्त करण्याच्या दृष्टीने आणि शेवटी तुम्ही कर्ते किंवा मॅनेजर आहे, तुमच्यावर एक जबाबदारी आहे आणि अशा परिस्थितीमुळे खचून न जाता त्यांनी ताठरपणे पायावर उभं व्हावं आणि मानसिकता तयार झाल्यावर या युद्धाबरोबर यावं, एवढ्यासाठी हा एक दुसरा मेळावा आहे. आणि तिसरा संघटनात्मक बांधणीचा आहे. आज डॉक्टर
आणि दरवर्षी हे महाराष्ट्र दिन येतो, तो कर्जाचा डोंगर घेऊन येतो. म्हणून आम्हाला या महाराष्ट्रात राहून आमचा विकास होणे नाही, विदर्भ हा भकास होणेच आहे. म्हणून आम्ही एक मे हा या दिनाचा निषेध करतोय आणि काळे कपडे किंवा काळे झेंडे, काळ्या फिती लावून आम्ही याचा निषेध करणार आहे प्रत्येक तालुक्यामध्ये. कारण की या महाराष्ट्रात राहून आम्हाला काहीच मिळालं नाही. सत्तेचाळीस ते पन्नास हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या मिळाल्या, नक्षलवाद मिळाला, त्याच्यानंतर कुपोषण मिळालं, प्रदूषण मिळालं, विजेची दरवाढ मिळाली, वीज लोड शेडिंग मिळालं, वृद्धाश्रम मिळालं आणि इथे इथे काहीच विकास झाला नाही. ह्या सर्व गोष्टी आम्हाला मिळाल्या, म्हणून आम्हाला या दिनाचा निषेध करायचा आहे. आम्हाला आमचं स्वतंत्र विदर्भ राज्य हवं याच्यासाठी.
मध्ये लढा, लोकांना आपुलकी, वेगळा विदर्भ राज्य पाहिजे असं काही दिसत नाही.
दोन गोष्टी आहेत. हा लढा एवढ्या वर्षाचा आहे, एकशे वीस वर्ष झाले, एकोणीसशे पाच पासून चालू आहे. पण राज्य निर्मिती करायचा अधिकार केंद्र सरकारचा आर्टिकल तीन प्रमाणे घटनेचा आहे. त्याला संसदेने पास करायचा आणि राष्ट्रपतीने हे करायचं. आपल्या माहितीसाठी सांगतो की राज्य निर्माण करायचं असेल तर ही पॉलिटिकल प्रक्रिया आहे, त्याच्यासाठी आंदोलनच असलं पाहिजे असं नाही. हे तर आमचं आंदोलन आहे, कमी अधिक असेल. तेलंगणाचं सोडता आपण जर पाहिलं तर छत्तीसगडचं राज्य निर्माण झालं, उत्तरांचलचं राज्य निर्माण झालं, झारखंडचं निर्माण राज्य निर्माण झालं, किरकोळ आंदोलन झाली असेल, पण राजकीय सोयीसाठी, प्रशासन सोयीचं व्हावं यासाठी आणि या भागातल्या नागरिकांना राजधानी आणि गाव यातलं अंतर कमी व्हावं या दृष्टीने ही राज्य निर्माण केली गेली आहे. यामध्ये काही खूप किरकोळ आंदोलनाशिवाय आंदोलनाचा भाग नव्हता. फक्त तेलंगणातच एक आंदोलन आहे की ज्याच्यामध्ये बाराशे पोरं शहीद झाले, कारण ते आंदोलन हिंसक स्वरूपाचं झालं. विदर्भाचं आंदोलन एकशे वीस वर्ष चढलं, वाढलं, कमी अधिक झालं, पण ते काही का असेना ते आंदोलन सुरू आहे. आणि म्हणून आम्ही त्या निखाऱ्यावर फुंकर घातला तेरा वर्ष आधी, अंगाराने कार्य केले, आता ज्योत हवी, गुरुदेव ज्योतश ज्योत जलाव म्हणत हे आंदोलन आम्ही पुढे नेलं आहे.
लोकांना हेही सांगत पुढे नेलं आहे की थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला, पणती जपून ठेवा अंधार फार झाला, शोधात कस्तुरीच्या आहेत पारधिये, हरणे जपून ठेवा अंधार फार झाला. आणि म्हणून आम्हाला आता अब नहीं सहेंगे नेता तस्कर गुंडा अफसर, म्हणून हे राज्य आम्ही कोणत्याही परिस्थितीत मिळवून राहू.
आणि त्यांच्यासोबत मग सरपंचांचा मेळावा का घेतला? कारण की मागील दहा पंधरा वर्षापासून शेतकरी आणि शेतमजूर किंवा बाळाबलुतेदारांची मुलं जे गाव शहर शिवारात राहतात ते उच्च शिक्षण घेऊन आता आपल्या पायावर उभं राहण्यासाठी धडपडत आहेत. आणि नेमकं सरकारने त्याच गेल्या दीड दशकापासनं यांची रिक्रुटमेंट बंद केली. आणि त्याच्यामुळे काय झालं की गावातली ही जी मुलं जेव्हा शिकत होती, एस टीनी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेत होती, त्यावेळेस ते बारावी पास झाले, ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, असं त्याचं स्तर वाढत जाताना त्याच गावाने त्यांना शाबासकी दिली. मात्र आज हवालदिल अवस्थेमध्ये ती मुलं जगतायत हे त्या सरपंचांना सुद्धा माहिती व्हावं, कारण त्यांचा एक भावनिक बंध त्यांच्यासोबत जोडलेला आहे. उद्या त्या गावातून ज्या विद्यार्थ्याचं जो मोठा होत गेला शिक्षणाने आणि त्याची तुमची कौतुक केलं, मात्र त्याची जर प्रेतयात्रा निघाली तर त्या गावाला काय वाटेल? म्हणून आजचे जे नेते आहेत, सरपंच म्हणून आज मोठे झालेले आहेत, उद्या ते आमदार होतील, खासदार होतील किंवा मोठमोठ्या पदावरती जातील, तर असं हे उभरतं नेतृत्व या सगळ्या विद्यार्थ्यांशी किंवा ह्या बेरोजगारांशी संवेदनशील असावं, याच्यासाठी आपण हा सेगमेंट त्या मेळाव्यामध्ये जोडलेला आहे. त्यांचा लेख आम्ही वाचलेला.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र दिन हा काळा दिवस म्हणून पाळून त्याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यात शक्यतो काही तालुक्यांमध्ये आम्ही धरणं देतोय. जिल्हा तहसील कार्यालयापुढे किंवा महापुरुषांच्या पुतळ्यापुढे आम्ही साधारण चार तास धरणं देतोय, काळ्या पट्ट्या लावून, काळ्या फिती लावून, काळी टोपी घालून, काळा गणवेश घालून आणि त्या तऱ्हेने महाराष्ट्र दिनाचा निषेध नोंदवतो. हा हे एक पहिलं आंदोलन आहे एक मेचं. दुसरं, आम्ही पंचवीस मेला अमरावती येथे अभियंता भवनात पश्चिम विदर्भातले सरपंच आणि तासिकेप्रमाणेचे शिक्षक प्राध्यापक किंवा त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे शिक्षक प्राध्यापक आणि विनाअनुदानित ज्या शाळा आहेत त्याचे शिक्षक प्राध्यापक किंवा आश्रमशाळेचे शिक्षक यांचा एक आणि बेरोजगार यांचा एक संयुक्त मेळावा आम्ही पंचवीस मेला अभियंता भवन अमरावती इथे पश्चिम विदर्भाचा घेतोय. आणि त्यासाठी म्हणूनच या निमित्ताने आजची ही पत्रकार परिषद होती. कारण ज्या समाजामध्ये शिक्षकांचं स्थान म्हणजे गुरुचं स्थान सगळ्यात वरचं होतं. जो समाज म्हणत होता की बा गुरुविना मार्ग नाही, who is darkness and who is Vishnu, गुरुवर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म म्हणत होता. अशाच समाजामध्ये त्यांना पगार द्यायची सोय नाही, तासिकेप्रमाणे ते त्यांचं मानधन देण्याची सोय नाही, कॉन्ट्रॅक्टवर असणाऱ्याचं मानधन देण्याची सोय नाही. आणि जसं गावातले शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदारांची किंवा शहरात आलेल्या झोपडपट्ट्यांमधली सामान्य माणसांची ही पोरं आहेत आणि त्यांच्या बापानी, त्यांच्या संबंधितांनी कोणी ना कोणी आत्महत्या केली आहे, धंदा फायद्याचा नाही शेतीचा म्हणून हे बिचारे सगळे पोटाला चिमटा घेऊन शिकून मोठे झाले. सरकारने धोरण जाहीर केलं होतं नऊ साली कायम विना, विना अनुदानितला कायम शब्द काढला, पाच वर्षांनी वीस, चार, चार, सहा वर्षांनी चाळीस, सातनी साठ, आठनी ऐंशी, नऊनी शंभर टक्के अनुदान द्यायचं. चौदा सालापर्यंत सगळ्या शाळा ग्रँटवर आल्या आणि साठ टक्क्याच्या वरचं अनुदान काही अजून बऱ्याच शाळांना मिळालं नाही. आणि ही सगळी आपण पाहिलं आता एक मराठवाड्यातल्या बीडचं नागर गुरुजींचं प्रकरण पाहिलं की त्या माणसाला आत्महत्या करून मरू मरावं लागलं.
या ना पत्रकार भवन प्रेस कॉन्फरन्स चालू आहे.
तो अठरा वर्ष शिक्षक म्हणून सेवा केलेला, हीच अवस्था आहे.
वामनराव चटप. या.
आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो समाजातला सुशिक्षित वर्गातला नोकरीत असणाऱ्या पण पगार नसलेल्या, पगार दिला न गेलेल्या सगळ्यांचा आक्रोश करून त्यांना आत्महत्येपासून प्रवृत्त करायचा आहे. कारण या निमित्ताने परावृत्त कर सॉरी आत्महत्येपासून परावृत्त करायचं आहे. आणि यासाठी म्हणून एक समायोजनाचा कार्यक्रम, समुपदेशनाचा कार्यक्रम, या निमित्ताने सुखदुःखात वाटेकरी हवा या माणसाचा स्वभाव, या दृष्टीने सगळं खेळीमेळीत ही चर्चा व्हावी. आणि जसं यांनी म्हटलं होतं किंवा हा नरदेह उत्तम पूर्ण आहे आणि त्यासाठी म्हणून आत्महत्या हे त्याचं सोल्युशन नाही. आणि महाराष्ट्र राज्य आर्थिकदृष्ट्या डुबलं आहे, त्यांच्याकडे पगार द्यायची सोय नाही. दहा वर्ष झाले जी पोरा सहासष्ट लाख विदर्भ महाराष्ट्रामध्ये बेरोजगार आहेत, त्यातले चौदा लाख विदर्भातले आहेत. त्यातल्या दोन लाख सत्तेचाळीस हजार नागपूर कराराप्रमाणे तेवीस टक्क्याप्रमाणे त्यांचा दोन लाख सत्तेचाळीस हजार नोकऱ्यांचा अनुशेष आहे. आणि सरकार ज्या दोन लाख एकोणसाठ हजार जागा रिक्त आहे, पगार द्यायची सोय नाही म्हणून भरत नाही. कारण अकरा वर्षापासून इथे अनुकंपा तत्वाची नोकरी नोकर भरती बंद आहे. दहा वर्षापासून वर्ग तीन वर्ग चार तीन चार मे दोन हजार वीस पासून सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण आणि फार्मसी सोडता सगळ्या विभागाची नोकर भरती बंद आहे. आणि ज्या कुठलाही मोठा नेता आना जाना खाना पिना काय द्यायचं बोला, ही सेवा झाल्याशिवाय माणसं येत नाही.
हे खरं आहे, आमच्या दृष्टीने तुमच्या नजरेत आमचं आंदोलन कमी असेल, पण आम्ही आहे त्या शक्तीनिशी, आहे त्या साधनानिशी हे आंदोलन सतत सतत तेवत ठेवत सातत्यपूर्ण आंदोलन करत आहोत. राजकीय पक्षांच्या बाबतीत बोलायचं झालं, भाजपला बोलले होते, पण एक शनिवार नावाच्या धड्यातलं वाक्य आहे की सत्ता आणि संपत्तीचा दर्प म्हणजे वास इतका मादक असतो की कोणत्याही व्यक्ती वा संस्थेच्या नाकापाशी गेला की त्याला सुन्नीचं औषध म्हणजे क्लोरोफॉर्म द्यायची गरज पडत नाही. भला हे रामाचं नाव घेऊन आले हेही त्याला काही अपवाद ठरले नाही. दुसरे राजकीय पक्ष तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, शिवसेना, मनसे आणि यांचीच भूमिका ताठर आहे, त्यांचा विरोध आहे. पण बाकीच्या पक्षाचं सगळं जसं शरद पवार साहेब म्हणतात, जनते जनमानसाचा मागणी असेल तर ते द्यावं, म्हणजे आत्याबाईला मिशायला तर काका म्हणावं, तोपर्यंत काही म्हणायचं कारण नाही. म्हणजे तळ्यात मळ्यातलं असं राजकीय पक्षांची भूमिका आहे. काँग्रेसची सुद्धा तीच भूमिका आहे. पण त्यांना विचारलं पाहिजे, अरे तुमच्या बापांनी एकोणीसशे वीस साली, सत्तावीस साली, चाळीस साली ठराव केले ना राष्ट्रीय अधिवेशनात, तुम्ही त्यांचेच वारस वंशज आहात ना. अडतीस साली सीपी अँड बेराडच्या असेंब्लीने एकमताने ठराव केला आहे ना, सत्त्याण्णव साली भुवनेश्वरला भाजपाने ठराव केला आहे ना. पण निर्लज्जम सदासुखी अशी जर भूमिका घ्यायची असेल तर झोपलं त्याला उठवता येईल, झोपेचं सोंग घेतलेल्याला उठवता येणार नाही. आणि म्हणून लोक आपोआप यात येतील, मी खात्रीने सांगतो. आपण थोडासा विश्वास ठेवा, ज्या तऱ्हेने तुम्ही हे सगळं आंदोलन जनमानसापर्यंत पोहोचवत आले त्या तऱ्हेने पोहोचवत राहा, आपोआप ही सगळी परिस्थिती जुळून येते. दोन वर्षातले राजकीय स्थित्यंतर एवढे बेकार आहे की या सगळ्या स्थित्यंतरात काहीही होऊ शकतं. राज्य मिळण्याच्या आशा जास्त पल्लवित होतात. त्याला जसं हे तीन राज्य निर्माण करताना जनमताची काही भानगड नाही आली, तेलंगणावाले लढले, त्यांनी मिळवलं. आपल्याकडे या लढाया झाल्या, पण लढाया वाढल्या, कमी झाल्या. का कमी झाल्या याचे साक्षीदार तुम्ही आहे. माझ्या तोंडातून काही मला कोणाला शिवी द्यायची गरज नाही. पण शेवटी कसं आहे, राहिले ते मावळे, पळाले ते कावळे. जे माणसं या सगळ्या परिस्थितीत जाण देऊन ही आंदोलन पुढे नेतील, one who leads is a leader, ही समिती लीड करते म्हणून ती या सगळ्या आंदोलनाची लीडर आहे. त्यामुळे असं काही समजायचं कारण नाही बा की आंदोलन छोटं आहे, जनमानसात पर्यंत. हळूहळू बघा ना सर, एकदा बनवा लागला की त्याचा परिणाम आपल्याला दिसायला लागतील. त्यासाठी म्हणून हे जनजागरण सामान्य माणसाला, हे जे दूर राहिलेले घटक आहे त्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन आम्ही हा मागणी मागणीचा आंदोलनाचा आणि हे मागणीचा परीघ वाढवत नेतोय, त्यासाठी आम्ही आहोत.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने महाराष्ट्र दिनाचा निषेध करायचा म्हणून एक मेला काळ्या फिती बांधून धरणं द्यायचं आंदोलन आंदोलन जाहीर केलं आहे आणि आम्ही महाराष्ट्र दिनाचा निषेध करतो ही त्या दृष्टीने भूमिका आपण जाहीर करायची आहे. त्यानंतर पंचवीस एप्रिल पंचवीस मेला अभियंता भवन अमरावती इथे सरपंच, तासिकेचे शिक्षक, प्राध्यापक, विनाअनुदान तत्वावरील शाळांमधले शिक्षक, प्राध्यापक आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे शिक्षक, प्राध्यापक आणि बेरोजगार यांचा एक संयुक्त मेळावा पंचवीसला अमरावती इथे ठेवलेला आहे. आणि या निमित्ताने ही सगळी माहिती सर्वत्र जावी या दृष्टीने आज जो प्रश्न आहे त्यांच्या पुढे त्यांना पगार नाही, स्टेटस नाही, कुटुंब पेलायची इच्छा असली तरी सारा विचार खिशानी होतो आणि अशा परिस्थितीमध्ये ते नैराश्यात जाऊन आत्महत्येच्या कगारवर उभे आहे. त्यांना त्यातून परावृत्त करायचं काम या मेळाव्याच्या निमित्ताने करायचं आहे. आणि शंभर वर्ष महाराष्ट्रात राहिलो आणि हे कर्जबाजारी राज्य दिवाळखोरीतलं आहे आणि म्हणून विदर्भाचं राज्य हे सगळं उत्तर आहे त्याचं, हे सगळ्यांना सांगून सगळ्यांचं जनमत तयार करायचं काम, जनमानसापर्यंत या मुद्द्यावर जागर करायचं काम या मेळाव्याच्या निमित्ताने करायचं.